कुठे हा टॉवेल घालू? अख्ख्या घरात कपडे कपडे झालेत. शी बाबा, काय 2 दिवस झालं पाऊस पडतोय. ह्या पावसाने डोळा उघडला नाही. सगळ्या घरात कपडे, सगळीकडे पाणीच पाणी. 2 दिवस झालं. आता बाई थंडी वाजायला लागलीये.
मम्मी.
काय रे?
अगं, चिकन बनव ना.
चिकन बनवू?
हा, खूप दिवस झालं खाल्लं नाहीये.
अरे गडवा, श्रावण महिना चालू आहे. खरंच ग, खरंच ह्या पोरांना अक्कल नाही. नुसतं चिकन पाहिजे, मटन पाहिजे, अंडी पाहिजे. जिबीला कसा चर्र झालं पाहिजे ह्यांच्या. हा, अरे श्रावण आहे, सणासुदीचा वार आहे, उपास तापासाचा महिना आहे. तुला माहितीये का श्रावण महिना का असतो? त्याच्या मागे खूप खूप कारण आहेत.
मग सांग ना.
सांग ना. अरे मी तुला कितींदा सांगितलंय, दरवर्षी तू श्रावण महिन्यात 15 दिवस झालं की तुझं टुनटुन माझ्या मागे लागतं, मम्मी चिकन करना, चिकन करना, फिश करना. आणि मी दरवर्षी तुला तीच महाभारताची कथा सांगते. अरे श्रावण हा सणवारांचा, उपास तापासाचा आहे, पण त्याचबरोबर त्याच्या मागे सायन्सची पण कारण आहेत. मला पण सायन्स येतं.
हो.
अरे श्रावणात पाऊस पडत असतो, आपली पचनशक्ती मंद झालेली असते आणि त्यामुळे हे जड अन्न पचायला आपल्याला जड जातं, म्हणून आपण nonveg खात नाही.
अगं बस आता बस, मी चाललो क्रिकेट खेळायला, बाय.
काय ऐकूनच घेत नाही. नुसतं चिकन पाहिजे, मटन पाहिजे. काय मस्त सुगंध सुटलाय हो फिशचा. कुणीतरी पापलेट गरम गरम अशी तेलात तळलेली दिसते. होय, त्या पलीकडच्या आंटीने सकाळी मच्छीवाली आली होती आणि आंटी फिश घेत होती, पापलेट घेत होती. काय सांगू, हा माझा वीक पॉइंट आहे. फिश हा माझा वीक पॉइंट आहे. डॅमेट. तुम्ही म्हणचाला तर मी पर्वतावर जाईन, एका पायावर ओम नम शिवाय तपश्चर्या करीन, पण फिश समोर आहे आणि मी राहू शकत नाही. फिशचा सुगंध.
बस, स्वर्ग सुख हो, स्वर्ग सुख, दुसरं तिसरं काही नाही. पापलेट, म्हावरा, हलवा म्हणजे स्वर्ग सुख असतं, स्वर्ग सुख. पण हा श्रावण दरवर्षी येतो आणि दरवर्षी माझी परीक्षा बघतो. अहो, त्या मुलांना काय सांगायचं असतं, पण खरं परीक्षा माझी असते. मला जाऊ दे आता, श्रावण संपत आलाय. हा श्रावण संपला ना, मी फिश मार्केटमध्ये जाणार. कितीची पण पापलेट असू दे, 1000ची असू दे, नाहीतर 2000ची असू दे, मी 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 कोणाच्या बापाला घाबरणार नाही. मस्तपैकी ताजी ताजी पापलेट, ताजा ताजा हलवा आणणार आणि येताना अर्धा किलो मटण पण आणणार, घरात आणणार. आणि मग रवा, चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, लाल तिखट, लिंबू असं मस्तपैकी पिळणार. ते बॅटर असं मी त्या पांढऱ्या पांढऱ्या फिशला, ती बघितली ना हो फिश, हे आपली पापलेट, आपल्या हिरोईनी तिच्यासमोर पाणी कम आहे, पाणी कम. या आपल्या ज्या हिरोईन नाचतात ना, ते तिच्यासमोर, त्या माझ्या पापलेट समोर खाली येत. मग मस्तपैकी लावणार मसाला आणि पॅनमध्ये भरपूर तेल ओतणार. अरे डायटिंग गेली खड्ड्यात. आणि ते फिश असे डीप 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 फ्राय करणार. आणि दुसऱ्या बाजूला कचकच कांदा कापताना बोट सुरीत आवली, ते गाणं आहे ना हो, ते गाणं म्हणत म्हणत मी आमचं धनगरी मटण शिजवणार. त्या मटणाचा सुगंध आमच्या अख्ख्या सोसायटीत जेव्हा दरवळतो ना, तेव्हा सगळे माझ्याकडे येतात. अ कळेकर काकू, अ कळेकर काकू, झालं का मटण तुमचं शिजून? आपल्या हाताला तशी चवच आहे. आणि मग मग याहू, कोई मुझे जंगली कहे, कहने दो कहते रहे, हम खाते रहेंगे खाते रहेंगे, किसी से ना डरेंगे, याहू. आणि मग मी खाणार.
पण तोपर्यंत हा सणासुदीचा वार, श्रावण महिना, श्रावणा घन निळा बरसना, रिम झिम रिम झिम. चला, मी मास्क आपण लावतो ना कोरोनामध्ये मास्क, ते शोधते आणि तात्पुरतं लावते, नाहीतर ह्या फिशचा सुगंध. चला, काम करते. आमचं कार्ट क्रिकेट खेळून येते का? आलं की बुका करतोय. चला, बाय.